त्या-सगळ्या सगळ्या एकाच जातीच्या आहेत त्या कुठल्या जातीच्या आणि म्हणाव्या तरी कोणत्या? भरवसा कुणावरच ठेवू नये. कुणाच्याच गरजेचा कधीच हात घेऊ नये. कुणी कुणाचं नसतं हे तर या भरकटलेल्या दिशाही सांगतील. त्या म्हणतील की त्या बेईमानच असतील. भरवसा ठेवण्यासारखं इथं कुणीच नाही. इथे कुणाचीच कुणाला कदर नाही काही. या बेईमान दुनियेत तू पण का असा बेईमानपणा केलास? का दगा दिलास माझ्या निर्मळ काळजास? तोच तोच पन्ना लिहून वाचून ऐकून सांगून पुरता खचून गेलो आहे. असे वाटते की मी हृदय असून देखील मेलो आहे. सगळ्या एकाच जातीच्या आहेत त्या कुठल्या जातीच्या आणि म्हणाव्या तरी कोणत्या? धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.